गर्लफ्रेंड आहे का तुमच्या दोघांची?
याची आहे हे जाडी
आहे काय? आहे शपथ. याची पण आहे,
ये याची नाही लुकडी, याच्यापेक्षा बारीक आहे.
याच्यापेक्षा बारीक आहे.
हाय सर.
बाई, तो पण बघ कसा उतरतोय.
उतर त्याच्यासारखं.
तो चलिए शुरू करते हैं।
आम्ही आता एंट्री गेटला आलोय.
आणि काही कॅमेरा दाखवतो ना.
आता ते कॅमेऱ्याची चेकिंग चालू आहे.
हा नवीन हा बॉडी साठ हजार. किती? बॉडी साठ हजार. बॉडी साठ हजार. हा, लेन्स वेगवेगळे.
नक्कीच दादा प्राईस समजवताना. मित्रांनो पुन्हा एकदा झरा भेटला आपल्याला.
गेली ते.
शिवशंभो.
बघा आमचे कोल्हापूरकर वरती चाललेत.
हो होय, कोल्हापूर म्हणत होते बघा पोरं.
होय, आम्हीच ते.
हो होय, ते काय कुठलं गाव म्हटलं आणि त्यांनी
हा काय
नाही नाही, हा कर्नाटक तो कोल्हापूर, आम्ही कोकण.
चिपळूणचे, कोल्हापूरचे गेले बघा ते गाव.
चिपळूणचे आम्ही. होय काय? हा, आमच्यात आमच्यात एकच आहे कोल्हापूरकर.
मगाशी गेले खाली. पाठी ती बघा गौतमी पाय. थंड पाणी आहे एकदम.
धर ना, मला धुऊ दे की नाही.
थांब जरा, बाकी सर्वांचं धुवून होऊन दे.
हे बघा गाईज, ही मुलांची ट्रिप चालू आहे.
ये तुला दाखवतो आता. सुरत शेट चालले, टोपी भिजवू नको ते मारल तुला. बॅग कुणाची राहिली बघा. चला आले का आपले सगळे? ए छोटू खाली ये, चल. ए बाबू,
गार पाणी एकदम गार.
बाबू पडशील खाली ये. आमचा बाबू वरती गेलाय.
मुलांची गर्दी अफाट.
बाबू सावकाश खाली उतरतो. आज शाबास. चला रे मित्रांनो, आपण आता ऑलमोस्ट अर्ध्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. हे तुम्ही तलाव बघू शकता, खूप छान असा पाण्याचा साठा महाराजांनी तेव्हापासून ठेवलेला आहे.
हळू बोला रे.
मस्त असा तलाव आहे, सुंदर. काय ठेवण आहे बघा मित्रांनो. दगडनी दगड अजूनपर्यंत तसा आहे तसा आहे. सुंदर अप्रतिम नेचर आहे, खरंच मनाला प्रसन्न करण्यासारखं. तुमचे मित्र दमलेत सर्वे. जय जय शिवाजी महादेव, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
महादेव जय. आणि इथून साखळी लावली होती.
आता आपण पोहोचलेलो आहे वरपर्यंत. इथे तुम्ही सध्या तरी सहल बसले. इथे मंदिर आहे तुळजाभवानी देवीचं.
नाही, चल जा, चल रे. मला मंदिर दाखवतो आता. हम्म देवा, आमच्या अनिकेत दादाला लवकर पोरगी भेटू दे रे. <laughs> थांबा, शूज घालून भेटू परत. दर्शन झालेलं आहे.
लाज वाटते.
बोल की भावा आता.
बोलो.
बोल, मस्त दिसतोस, बोल बोल.
कोणाला?
बोल बोल.
छत्रपती शिवाजी महाराज के जय शिवाजी, जय भवानी,
जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर
महादेव.
चला.
येईलच काय?
गुड बॉय तूच.
बादशाह चल.
पाठी बघ.
अशा रीतीने जी इच्छा होती खूप दिवसाची ती पूर्ण झालेली आहे आणि मी महाराजांच्या रायगडावरती आलेलो आहे.
आणि
आता आपल्याला ह्या आधी येऊन गेलेले सूरज दादा गाईड करतील.
माहिती नव्हती तर बघ- बघितलंच कसं काय?
मी कितीतरी व्हिडिओ ब्लॉग बघितले रायगडचे.
ब्लॉग बघायचे नाही. काढूयात, थांब.
जा, चटक.
बॅग.
चला, आता रायगडवरती आलो आम्ही, दर्शन झालंय. आता आमच्याकडून एक महाराजांना छोटासा मुजरा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले.
जय. आता आपण मेन दाराशी पोहोचलेलो आहोत. ध्वज आज काढून ठेवलाय.
की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. अशी या ठिकाणी घोषणा झाली आणि त्या हत्तींच्या अंबारात बसून राजांची मिरवणूक याच मार्गाने त्या जगदीश्वरापर्यंत गेली होती.
जास्त वेळ ना आपल्याकडे पण.
म्हणून याच मार्गाला राजमार्ग असं म्हटलेलं आहे. म्हणजे राजांच्या राज्य राजांचं सिंहासन आणि हा गेट याच्यात.
तिकडे खाली आहे ना सर्व?
हम्म, जाऊया खाली.
ऐकून खूप छान वाटलं.
हो जाऊया.
मस्त आहे ना. वाव, ते बघ पठार बघ कसे आहेत. कुठे चाललायस?
खाली झालं तिथे.
रस्ता इकडनंच आहे ना पण?
तुला माहित बघ जाऊन तिथे, तिथून दिसते का बघ.
ते तिकडून जातोय, तिकडून तिकडून काय आहे?
ऐक ना, इथे जाऊन बघ ना, दिसेल तुला.
आज मी खरंच धन्य झालो. आज माझा मोठा पोरगा माझ्या पाया पडतोय. चल फिरव, चल बस आरामात बस.
तिथनं जाऊ ना.
या कमांडो, how the जोश. अरे हाय सर तरी बोला. How the Josh, hi sir, how the Josh. तगडक, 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 तगडक. कुठे टाकू बोल, कुठे टाकू तुला?
अरे आडवी काढ रे.
महाराजांची पालखी निघाली.
हे घर पालखी नको, जीवन जायचं.
बस. हा, जीवा जीवा थंबनेलला फोटो टाकतो, थंबनेलला टाकतो फोटो.
हॅलो, चालू आहे ना?
भावांचं खूप प्रेम आहे माझ्यावर.
हॅलो.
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 साठ किलो त्यांनी एकदम अलगदपणे तीस तीस किलो वाटून उचललंय मला.
आताच दोन मिनिटापूर्वी यश भावाला उचलून घेतलंय, त्यामुळे अर्धा तर जीव गेलेला आहे.
धन्यवाद.
आता आपण नेक्स्ट जातोय टकमक टोकला.
हा.
तो सीन आपण पाहूया, टकमक टोक.
डाकू मकू.
टकमक टोकावर जायचं आहे आम्हाला आता.
सर्व सर्व दमलेले आहेत. सर्वच सर्व म्हणजे सर्वच.
दमलेलो आहे.
अजिबात थकवा असं काही वाटत नाही आम्हाला.
वाटत नाही आहे, कारण महाराजांची इथं म्हटलं तर थकवा हा निघून जातोच.
बर.
हे तुम्हाला पण माहितीच आहे.
गुड.
पाणी मागू नको, खाली.
Good good.
हे बघा आमचे गाई सर्व पाठी दोन महिला मंडळ.
वेद गुड.
पाठी म्हशी येतात, पुढे गाईच आहेत.
पुढे गाय येतात, मागे म्हशी.
या बघा दोन दिसत आहेत का? हा, हॅलो करा.
आणि मावशी पुढे आहेत. मावशी पण घे.
आणि आमची मावशी चंद्रा बोलत तरी चालेल.
चंद्रात.
आणि गौतमी पाटील, गौतमी पाटील.
आणि गौतमी पाटील.
सस्तीवाली.
सस्ती वाली, कभी कभी महंगी वाली भी होती है, ज्यादातर नहीं.
हा.
हा बघा, हा रायगडवरचा बाजार आहे जो महाराजांच्या काळात भरायचा, बघू शकता. हा बघा, खूप मोठा आहे.
मोठ्यानं बोल.
समोरचं दाखवू काय?
वहिनींना कसं ओरडतोस तसा आवाज काढतो बस.
हा. बस, बाकी काय?
वहिनींना काय
का उशीर झाला? का फोन नाही आला मला?
साडे अकरालाच का झोपली?
थांबा जरा, मी पुढे जातो, म्हणजे आमचे मागचे दिसतील सर्व.
स्वतःवर आलं की
पळतो, बाजू काढून जातो आणि बाकी.
हे बघा, सर्व दिसत आहेत काय तुम्हाला?
नाही दिसत.
बघा.
नाही, फ्रंट कॅमेरा चालू आहे.
मी दिसतोय? Bike is here, no tension there, okay? Do you understand?
हे दोन आता आमच्या ग्रुपमध्ये ऍड झालेले आहेत. आता आम्हाला वाटत नाही की पुढच्या ट्रिपला आमच्या इथे आमच्यासोबत येतील. नेक्स्ट टाइम ट्रिपला बघू आपण.
सांग.
Next trip.
Next ट्रिपला हे चार तर फिक्स
येतील त्याच्यात भरोसा नाही.
नेक्स्ट हा
आहेत. मावशींच्या खबर खाली असतं फक्त.
तीन तर फिक्स आहेत.
हा हा आमच्यात प्लॅन कॅन्सल करणारा एक एकमेव व्यक्ती आहे.
हा मेंबर तर आम्ही सांगू नाही शकत because आज
त्यांचं बघू आपण. पण आम्ही तिघं तर तिघं तर फिक्स असतो. ह्यांचं ह्याचं पण खालीवरती असतं, कारण आता ह्याचं लग्न ठरतंय म्हटलं तर हा पण कटकट कटकट चालू असते ह्याची.
कुणाचं? आईच्या गावात.
पहिलाच वहिनींचं टेन्शन घेतलं ना, बायको भेटली नाही तरी भावाला टेन्शन की लग्न झाल्यावर मला सोडणार नाही तुमच्यात.
हा बाईक टेन्शन.
बघा, मी बायकोला म्हणेन चाल बॅग भर.
मूळ आम्ही म
ए, दोन वर्ष लग्न पोस्टपोन कर.
बरोबर आहे, बस.
महत्वाच्या दोन व्यक्ती म्हणजे आम्हीच, यश कापडे आणि सूरज जंगम.
हो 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 हो.
ए, मी पण आहे, पण मला घेऊन जात नाही.
हा आणि आता ही
ठीक आहे ना भाई, परत बोलव तू मला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
इथं.
मित्रांनो, असं मी बोलतोय तर निदान त्याच्या मनात काहीतरी चांगले विचार तरी येतील आमच्याबद्दल की हा की जाऊयात आपण सर्व. बघूत आता या पुढच्या ट्रिपला येतात काय सर्व. हेच दिसतील तुम्हाला असं नाही, बाकीचे पण दिसतील, कारण आमचा ग्रुप खूप म्हणजे खूप मोठा आहे, त्यामुळे सांगू शकत नाही की कोण नवीन येतील.
आणि होय, पप्पांची ओळख नाही केलीस?
सांगितलं मी यश कापडे म्हणून.
कोण आहे मी?
हे आमचे पप्पा उर्फ पप्पा,
आणि हात नाही आला करायचं काय?
वायके वायके.
बघू शकता तुम्ही. खूप मोठा आहे, अजून संपलेला पण नाही आहे बाजार.
खूप मोठा बाजारपेठ आहे, खूप काही शिकायला भेटते आपल्याला इथून.
नक्की एकदा व्हिजिट करा आमच्या महाराजांच्या गड किल्ल्यावरती. एकाच नको, सर्व ठिकाणी जा, खूप आहेत. माझ्याकडनं बोलायचं शिका, प्रोत्साहन घ्या.
मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी इथे या. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथं नाही आलात तर काहीच नाही, तुमचं आयुष्य शून्य आहे.
हे सर्व ट्रिपला आलेले आहेत मुलं, बघू शकता.
कॅमेरा घेतलाय खाली येतोय. तू बोलायलाच मागणी.
ए भाई, मला पण नाही तू
हे बघा, आता आम्ही जात आहोत टकमक टोकला.
मी आपलं लॉक लावून झालं.
एक मस्तपैकी दृश्य दाखवतो. हे बघा, छान असं दृश्य.
रोपवेला स्टार्टिंग करताना केस हेअरस्टाईल सेट होईल मस्त.
खूप लांब आहे पण जाणारच आहे.
सुंदर असं बघू शकतो, एका साईडला सूर्य आणि एका साईडला चंद्र.
मस्त सर्व सह्याद्री पर्वताची टोकं दिसत आहेत. ती आहे टकमक टोक, तिकडे आम्हाला जायचं आहे. बघा, बघू शकता. हे त्यांना विचारूया आपण कुठून आलात आहे.
नगर.
नगरवरून देखील आलेत आपल्या महाराजांसाठी.
नगरवरून. कुठल्या स्टँडर्डला?
नाही.
नाईन स्टँडर्डला. नाईन स्टँडर्डची मुलं सर्व आलेली आहेत.
फिरलात सर्व? किती वाजता आले?
सर्व ठिक सर्व ठिकाणचे सर्व मुलं ट्रिप काढून आलेले आहेत या ठिकाणी,
हॅलो. दोन.
दोन वाजता आलाय.
दोन एक वाजता.
बघू शकता.
छान वाटतं ना मस्त
हो.
वा, नाव सांग ना याच्यात.
गार्डन.
सिद्धार्थ गडाख.
सिद्धार्थ गडाख.
सिद्धार्थ भावा, खूप प्रेम तुला पण आमच्याकडून.
तुझं भावा गर्लफ्रेंड आहे का तुमच्या दोघांची?
याची आहे हे जाडी आहे.
आहे काय? आहे शपथ. जाडी आहे याची.
हो.
हा, याची पण आहे,
ये याची नाही लुकडी, याच्यापेक्षा बारीक आहे.
याच्यापेक्षा बारीक आहे.
भावा बघ सांगतोय तुझी गर्लफ्रेंड लुकडी आहे.
गर्लफ्रेंड आहे भावा, विलॉगला सांगते ते पण. राहू दे आता, चालतंय, काय नाही, हरकत नाही.
बोलतोय याची गर्लफ्रेंड लुकडी आहे.
भावा, तुझी गर्लफ्रेंड जाडी आहे, तिला बारीक करायला इकडे आण, आपण आणू इकडे.
तो सिंगल आहे का? ए दोन दोन आहे.
बघा, याच्या दोन दोन आहेत.
ए त्याचे दोन दोन पडी.
नाव सांगू का? नाही नाही, अंकित नाव नाही सांगत, जाऊ दे.
असू दे, चला रे, जाऊन दे रे, चला.
ज्यांच्याकडे कोणाकडे नसतील त्यांना द्या, ह्याच्याकडे दोन दोन असतील तर.
भांडू नका, अशीच एकत्र राहा, मित्रच मित्र असतात शेवटी, बाकी कोण नसते. भांडा
आम्ही पण मित्रच आहोत.
काही नाही, आम्हाला सवय लागली, आम्ही नाही भांडत.
भांडा मारा, हा बरोबर, भांडा मारा.
हा, तेच तसंच पाहिजे.
दुसऱ्या दिवशी एकाच ताटात जेवायला मित्रांनो, सिंधुताई बोलून गेला.
तू वाटतं काय आम्ही मित्र आहे, आम्ही भाऊ भाऊ आहे सर्व, वाटतं काय? वेगवेगळ्या पप्पांचे. पण हा हा तुझ्या पार्टीतला, याच्या भरपूर गर्लफ्रेंड आहेत.
विलाग बन विलाग बनवते, माझी गर्लफ्रेंड मारेल नाही तर मला.
बघ आता बघ, मी चार पाच बोलतो तेव्हा खरं बाहेर पडत.
नक्की आहे का नाही ते काय उल्लू बनवायची.
आई शपथ, नाही आहे कोण नाही.
आता झालं काम, आता वहिनीनेच पाठवतो व्हिडिओ क्रॉप करून.
आम्ही आता नवीन रस्ता चॉईस केलेला आहे. हा कुठे जातोय हा माहिती नाही आम्हाला.
काय जेवण बनवते?
जेवणाचं काम चालू आहे
आता तिथं खूप दमलेलो आहे, सर्व जमलेले आहेत आणि आम्हाला हा योग्य तो रस्ता भेटलेला आहे आणि एकदम परफेक्ट रस्ता मिळालेला आहे. सर्वजण सर्वजण जात आहेत त्या रस्त्याने, म्हटलं तर हा रस्ता योग्य आहे. बघू.
पण दिसत आहे, बघू शकता एकदम भारीपैकी सनसेट पॉइंट. हा बघा मस्तपैकी एकदम क्लासमध्ये हे तलाव
थंड पाणी मिळेल येथे, थंड पाणी मिळेल.
हॅलो गायज, अशा रीतीने आमचं मस्तपैकी अशी ट्रेकिंग झालेली आहे.
सगळं झाले हवायू.
मस्त वाटते, एकदम छान वाटते, रिलॅक्स वाटते.
झालेली आहे.
याच्या याच्या डोक्याच्या नेहमी दिसतच नसेल तुम्हाला, फक्त ये बोल.
जाऊन आता पिठलं भाकरी खायचंय खाली. यश चाचेला आमच्या या यश चाचेला आमच्या घाई झालेली आहे पिठलं भाकरी खायची.
पिठलं भाकरी काय
बघूयात आता, हात दुखायला लागलाय पण बघू आता.
मग ठेवा आता. आता आपण बरोबर रस्त्याला लागलो.
बघू शकता माझा हात दुखायला लागला.
बघू शकता तुम्ही,
दाखव दाखव कसा हात दुखतोय आम्हाला दाखव.
दाखव.
तू बघू शकतो, आम्ही नाही बघू शकत.
जिम बंद केल्यापासून सर्वच प्रॉब्लेम.
हॅलो गायज, तुम्ही तर तुम्ही सकाळपासून विचार करत असाल हा सुंदर पोरगा कोण आहे. थांबा, मी माझं नाव सांगतो तुम्हाला. माझं नाव यश.
बड़े हरामी हो बेटा।
हॅलो, खुश झालात का तुम्ही? नंबर वगैरे पाहिजे तर आम्ही कमेंटला टाकू, काय हरकत नाही. इन्स्टा आयडी देतो तुम्हाला, फॉलो करा. फॉलो तर होऊच, फक्त आमचा वॉच टाइम वाढवा बस, हीच रिक्वेस्ट आहे.
अकाउंट ओपन केला तुम्ही स्वतः फॉलो करा.
सबस्क्रायबर वाढवू नका. वॉच टाइम वाढला की सबस्क्राईब आपोआप वाढतात. वॉच टाइम वाढला की सबस्क्राईब आपोआप वाढतात.
गुन्हे बाहेर रस्ता दाखवते मला. अरे इथलाच आहेस काय? इथलाच आहेस? हा, नवीन पाहुणा भेटलाय. चल चल, नाही आम्हाला बरोबर. शाबास,
तुला बॅटरी दाखवतो.
चुकवू नको फक्त.
नाही, तो पण बघ कसा उतरतोय.
उतर त्याच्यासारखं. चला मावळ्यानो, चला परतीच्या प्रवासाला.